श्री स्वामी समर्थ स्वामी भक्तांनो, उद्या म्हणजेच सात जूनला आहे भागवत एकादशी. आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक एकादशीचं आपलं एक महत्त्व आहे आणि त्यातीलच एक म्हणजे भागवत एकादशी. या एकादशीला तुम्ही घरात काही गोष्टी करायच्या आहेत ज्याने तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतील, तुम्हाला जे हवं आहे ते तुम्हाला मिळेल. तर आता आपण जाणून घेऊया की अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्याने आपल्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत ते दूर होतील. भागवत एकादशी ही भगवान विष्णूंच्या भक्तासाठी असणारा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. या ही एकादशी ज्येष्ठ महिन्यात येते म्हणून हिला ज्येष्ठ शुद्ध एकादशी देखील मानलं जाते. या तिथीला भजन, पाठ, व्रत, उपवास करणे खरंच खूप लाभदायक ठरते. खूप लोक असं करतात. तुम्ही देखील कमीत कमी एक गोष्ट तरी करा, यातील भजन करा, पाठ करा, व्रत करा किंवा उपवास करा. उपवास करणं पण खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू देवतेच्या सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला देवपूजा केल्यानंतर वेळ मिळत नसेल तर तुम्ही जेव्हा वेळ मिळेल, सकाळी, दुपारी, संध्याकाळी, जसाही तुम्हाला वेळ मिळेल, पण कमीत कमी एकदा तरी तुम्ही श्री विष्णू सहस्त्रनामा वाचायचं आहे, त्याचं पठण करायचं आहे. हे केल्याने काय होणार आहे तर हे केल्याने घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाणार आहे. एक पॉझिटिव्हिटी निर्माण होईल घरामध्ये. त्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला तर तुळशीची पानं घ्यायची आहेत आणि ती तुळशीची पानं भगवान विष्णूंना अर्पण करायची आहेत, कारण की भगवान विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. आणि जर असं केलं ना तर आपल्या घरात जे काही रोग, कोणी आजारी व्यक्ती असतील किंवा काही रोगराई असेल तर त्यापासून देखील आपल्याला संरक्षण मिळते. तसंच कुठलेही प्रकारचे आजार उद्भवत नाहीत असं केल्याने. आणि त्याचबरोबर एकादशीला संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. शक्यतो आपण करतो, भरपूर जण आपल्या महाराष्ट्रामध्ये उपवास करतात एकादशीचा, पण जे कोणी करत नसतील त्यांनी भागवत एकादशी, आषाढी एकादशी, कार्तिक एकादशी कमीत कमी एवढे उपवास तरी तुम्ही करायचे आहेत. हे उपवास उपवासाचे पदार्थ खाऊन, खिचडी, फ्रूट्स वगैरे असे खाऊन देखील तुम्ही करू शकता. उपवास केल्याने काय होते तर आपल्या शरीराची शरीर शुद्धी होते, त्याचबरोबर आपल्याला मोक्ष मिळण्यास देखील मदत होते. त्याच्यामुळे या दिवशी तुम्ही जमत असल्यास नक्की उपवास करा. जर तुम्हाला काही म्हणजे शारीरिक प्रॉब्लेम असतील, औषधं चालू असतील तरी नाही केली तरी चालतील, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगत आहे त्या तुम्ही नक्की करा. म्हणजेच विष्णू देवतेचं सहस्त्रनामाचे पठण, तसंच तुळशीला तुळशीची पानं भगवान विष्णूंना अर्पण करा. अजून काही मी गोष्टी सांगते, त्यातलीच एक म्हणजे तुम्हाला या दिवशी दान करायचं आहे. या दिवशी दान करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. कोणतंही दान असू देत, मग तुम्ही धान्य करत असाल, अन्नदान करत असाल, जे काही तुमच्याकडे आहे ते तुम्ही दान करत असाल.
जे तुम्ही करू शकता. असं केल्याने काय होतं तर आपल्या घरावर जो काही पितृदोष असतो तो निघून जाण्यासाठी देखील मदत होते. आणि याचबरोबर या दिवशी श्रीमद भगवद्गीतेचे पारायण देखील करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. आणि जर तुम्हाला पारायण करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी एक पान तरी वाचा. हे वाचल्याने श्रीकृष्ण भगवानाच्या लीलांचे स्मरण आपल्या जीवनामध्ये एक नवी उम्मीद, नवे तेज निर्माण करतं. आणि संध्याकाळी तेलाचा, तुपाचा जो काही दिवा लावणं शक्य होईल तुम्हाला तो तुम्ही लावा, शंखध्वनी करा आणि शंखध्वनी केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याच्यामुळे शंखध्वनी तुम्ही नक्की करा. आणि शंखध्वनी नसेल करणं होत तर आरती करा गणपतीची, त्यानंतर भगवान विष्णूंची आरती करा व आरती झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. हा मंत्र खरंच खूप शक्तिशाली आहे. हा मंत्र जर तुम्ही बोललात ना तर सगळ्याच खरंच तुमच्या अडचणी दूर होतील, तुमच्या मनामध्ये एक ऊर्जा, नवीन ताकद निर्माण होईल. त्याच्यामुळे हा मंत्र तुम्ही या दिवशी तरी नक्की म्हणा. आणि या सर्व गोष्टी जर तुम्ही केल्या तर बघा तुमच्या घरातील व्यक्तीवर खरंच सकारात्मकता येईल, घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी येईल. त्याच्यामुळे भागवत एकादशीला तुम्ही या सगळ्या गोष्टी नक्की करा. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.